ऐश्वर्या खूपच रक्तबंबाळ झालेली असते. माया आणि मास्कमॅनने ऐश्वर्याला तिच्या घराजवळ टाकलेलं असतं. सयाजीराव जेव्हा ऐश्वर्याला रक्तबंबाळ बघतात तेव्हा मात्र त्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला तिची आई मोठमोठ्याने रडायला सुरुवात करते. त्यावेळेला लगेच मोठ्याने सयाजीराव म्हणतात, अहो गप्प बसा, कशाला रडताय? त्याच वेळेला ऐश्वर्याला ते आतमध्ये घेतात. डॉक्टर आलेले असतात. ऐश्वर्या थोड्याच वेळात शुद्धीवर आलेली असते. तेव्हा सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या हे सर्व काय चालू आहे? ऐश्वर्या अगं तुला एवढं कोणी मारलं? त्यावेळेला ऐश्वर्या घडलेला सगळा प्रकार सयाजीरावांच्या कानावर घालत असते. तेव्हा सयाजीराव हादरतात आणि म्हणतात, ऐश्वर्या अगं हे सर्व करायची गरजच काय तुला? ऐश्वर्या किती वेळा सांगायचं तुला की स्वतः जरा सुधार, पण तू मात्र आमच्या विरोधातच जायचं ठरवलंयस का? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, असं काही नाही, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा ना प्लीज, मी काहीही मुद्दामून केलेलं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, पुरे, खरं सांगायचं तर मलाच कळत नाहीये की काय करावं ते, पण आता मात्र एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही. एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच इकडे मास्कमॅन मायाला बोलतो, माया लवकरात लवकर इथून निघ, कारण तुझ्यासाठी इथे थांबणं जास्त धोक्याचं आहे, त्या जानकीला संशय येऊ शकतो. तेव्हा लगेच माया बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला मास्कमॅन बोलतो, हो, कारण ती जानकी खूपच चालाक आहे, आधीच त्या जानकीला खूप संशय आला असणार. इकडे जानकी लताला म्हणत असते, माया कुठे आहे? तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी का कुणास ठाऊक, पण माया कुठेतरी बाहेर गेले असं मला वाटतंय, पण तिने कोणालाही जाताना सांगितलं नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, असेल तिचं काहीतरी महत्त्वाचं काम, आपण कशाला उगाच अडवायचं, आणि तसंही तिचं काम तिला करू देत, आपण न पडलेलंच बरं. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, जानकीताई मी इथे आहे. त्यावेळेला माया घरात येताच लगेच मोठ्यानी जानकी बोलते, कुठे होतीस तू आणि काय ग, किती वाट बघितली तुझी. त्यावेळेला माया बोलते, काही नाही, मी इथेच होते, जरा माझं काम होतं ना, ते काम बघण्यासाठी गेले होते. तेव्हा जानकी बोलते, अच्छा अच्छा, म्हणजे तू काम बघण्यासाठी गेली होतीस तर. आणि जानकी क्षणाचाही विलंब न करता तिच्या सनसनीत अशी कानाखाली मारते. त्यावेळेला माया मोठ्याने बोलते, जानकी हे काय करतेस तू, कळतंय का? तू माझ्या कानाखाली का मारलीस?
जानकी, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या कानाखाली मारायची? त्यावेळेला जानकी बोलते, माया गप्प कर बस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? माया, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यासारख्या बाईला तर मी नक्कीच ओळखून आहे. अगं पण तू जे काही करतेस ते एकदा तरी मला विचारायचं होतंस. ते जर का मला विचारलं असतंस तर कदाचित ही वेळच आली नसती. तेव्हा लगेच माया बोलते, म्हणजे? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, तू त्या मकरंदचीच बहीण आहेस ना? तेव्हा माया बोलते, कोण मकरंद? मी कोणत्याही मकरंदला ओळखत नाही. असं बोलताच ऋषिकेश मायाच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, बस कर, अगं आम्ही तर तुला चांगलंच ओळखतो. तुझी काय लायकी आहे ना ती आम्हाला चांगलीच माहिती आहे आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. आता तर मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही, हा विषय तर मला ताणायचाच नाही आहे आणि आता मात्र मला हा विषय अजिबात बोलायचाच नाही आहे. प्लीज हा विषय लवकरात लवकर बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच माया खूप चिडते आणि मोठ्याने बोलते, म्हणजे जानकी तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, अरे वा माया, जानकीताईवरना अचानक जानकी का? बरं झालं शेवटी तू तुझी लायकी दाखवलीसच. तेव्हा जानकी बोलते, माया तुला काय वाटलं माझ्याच घरात राहशील आणि माझ्याच पाठीत खंजीर खुपसशील? हे कसं काय शक्य आहे माया? माया तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तू माझ्या पाठीत खंजीर नाही खुपसू शकत. तेव्हा मात्र माया बोलते, पुरे, मला आता हा विषयच ताणायचा नाही आहे आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. त्यावेळेला मायाला खूपच राग आलेला असतो. माया खूप चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, जानकी तुला जर का कळलंच आहे तर तू एवढ्या शांततेन कशी आणि कसं कळलं तुला? त्यावेळेला जानकी बोलते, तुम्ही ज्या आश्रमात दोघं राहायचात ना त्या आश्रमातून मी सगळी माहिती काढली आणि त्याच आश्रमातून मला कळालं की तू मकरंदची बहीण आहेस आणि तेव्हाच मला कळलं की सुडाच्या सूडबुद्धीने तू एवढी पेटलेली आहेस की तू मला आता संपवायला आली आहेस. तेव्हा लगेच मोठ्यानी माया बोलते, कळतंय ना तुला हे की मी तुला संपवायला आले तरीसुद्धा तू माझ्याशी असं वागतेस? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, कारण माया तुला काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तू असं वागतेस, पण जेव्हा तुला काही गोष्टी कळतील ना तेव्हा तूच हादरशील. माया मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले माया, तू कधीच सुधारणार नाहीस आणि कधीच सुधारू शकत नाहीस.
आता मात्र तुझ्याशी बोलायची सुद्धा माझी इच्छा राहिली नाही. त्यावेळेला लगेच माया मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय, आता हा विषय मला अजिबात काहीही केल्या वाढवायचा नाहीये. जानकी, तुला संपवायलाच मी आले आणि तुला संपवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा जानकी बोलते, हो का, तू मला संपवणार आणि तुला मला संपवून काय मिळणार आहे ते सांगशील का? तेव्हा लगेच माया बोलते, समाधान, कारण तू माझ्या भावाशी जे काही वागलेस ना त्याचा बदला घ्यायला मी आली आहे. तेव्हा जानकी बोलते, माया तुला जर का गोष्टी माहितीच नसतील तर तू बदला काय घेणार? माया, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, कारण मी कशी आहे तुला माहिती नाही आणि त्यामुळे तू माझ्या वाटेला जाऊच नकोस. तेव्हा मात्र माया खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला ऋषिकेश मायाला बोलतो, माया तुझा तो भाऊ आहे ना तो एक नंबरचा चालाक आहे आणि माझा तर त्याच्यावरती विश्वासच राहिला नाही. आता मात्र एक गोष्ट मला कळून चुकले, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाहीये. त्यावेळेला मायाला खूपच राग आलेला असतो. माया मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं आणि हा विषय तर मला ताणायचाच नाहीये, या विषयावर तर मला बोलायचंच नाहीये. त्यावेळेला लगेच माया चिडलेली असते आणि माया मोठ्याने बोलते, जानकी आता तुझी वाट लागली, आता तू बघ, तू मला कितीही काही सांगण्याचा प्रयत्न कर तरीसुद्धा मी तुला वाचवणार नाही. जानकी, तुझ्या पापाचा घडा भरलाय. तेव्हा जानकी हसते आणि म्हणते, माझ्या पापांचा घडा तर भरलाच आहे, पण तो तुमच्या, कारण गोष्टी माहिती नसताना तुम्ही जर का उगाचच गोष्टींचा अर्थच वेगळा काढत असाल तर आम्ही काय करायचं, आमच्याकडे दुसरा पर्यायच नाही. आता पापांचा घडा भरलाय पण तो तुमच्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अनाथ आश्रमातून मिळालेल्या माहितीनुसार जानकी मायाचं मन वळवू शकते का? कमेंट करून नक्की कमेंट करा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.